नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि दररोज वेगवेगळे अपडेट येत आहेत. आत्ताची नवीन अपडेट येते की अजित पवार हे शिरूरमधून लढण्यास इच्छुक आहेत. या ठिकाणी दिलीप नाना वाल्हेकर या हवेलीचे अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मत आहे? शिरूरमधून अजित पवार लढण्यासाठी इच्छुक आहेत असं सगळीकडे बातम्यांमध्ये सांगितलं जातं, तुमचं मत काय?
खरं तर आपण म्हटलं तसंच आज आम्हाला टीव्हीच्या माध्यमातून समजलं की बातम्यातून की अजितदादा शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांची चाचपणी चालू आहे किंवा ते लढतील. तर खरं तर ही बातमी ऐकूनच आम्ही सगळे कार्यकर्ते अतिशय आनंदी झालेलो आहोत. याचं कारण की आपण पाहतो हे जिल्ह्याचा, पुणे जिल्ह्याचा सुपुत्र असणारे अजितदादा गेले अनेक वर्ष, जवळजवळ 35 वर्ष एक सामाजिक चळवळ, सामाजिक या राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना पुणे जिल्ह्याला अतिशय एक झुकतं माप देण्याचा प्रयत्न दादांनी केलेला आहे. आपल्याला आठवत असेल की 10 वेळा या राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना हजारो कोटी रुपयाची कामं या जिल्ह्यामध्ये होत असताना खरं तर दादा बारामती मतदारसंघातून उभे राहतात, परंतु शिरूर हा शेजारचा मतदारसंघ, परंतु आपल्या जिल्ह्यातला मतदारसंघ म्हणून आज करोडो रुपयाची कामं, विकास कामं दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. आम्ही स्वप्न पाहतोय की हा हवेली शिरूरसुद्धा उद्याचा बारामतीसारखा विकसित आणि डेव्हलप व्हावा आणि दादांसारखं व्यक्तिमत्व जर या मतदारसंघाला आमदार म्हणून लाभलं तर न भूतो न भविष्यती असा एक विकासाचा झंझावात या जिल्ह्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि दादा हे संघटनेवर किंवा जनसामान्यावर अतिशय प्रेम करणारं नेतृत्व, सगळ्यांची एक अपेक्षा आहे की दादांनी या भागाचं प्रतिनिधित्व करावं. आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की काही दिवसापूर्वीच शिरूर असेल किंवा हवेलीतल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पुण्यामध्ये दादांना या गोष्टीची मागणी केलेली आहे. आम्ही खरं तर ते स्वप्न डोळ्यासमोर ठेवून आहोत आणि आजची टीव्हीची बातमी पाहिल्यानंतर एक त्या सुखद धक्का आम्हाला बसतोय की दादा जर या मतदारसंघातून उभे राहिले तर आमचं अनेक वर्षाचं स्वप्न या निमित्तानं पूर्ण होण्याला मदत होणार आहे. कारण दादा आले तर या शिरूर हवेलीची बारामती होईल असं निश्चितपणे आम्हाला वाटतं.
एकीकडे पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं हवेलीमध्ये आणि या कदम सरपंच आहेत. ही तर भाजपच्या वाटेची सीट आहे, अजित पवार लढतायत, तुमच्या गोटामध्ये काय नक्की वातावरण आहे?
सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला ही वार्ता समजली आणि ही वार्ता समजल्यानंतर या शिरूर हवेलीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे. कारण दादा हे नेतृत्व असं आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा तर विकास त्यांनी केलेलाच आहे. बारामती मतदारसंघाचा विशेष करून त्यांनी जास्त विकास केलेला आहे. आणि असाच बारामती, आत्ताच दिलीप नानांनी सांगितलं की शिरूर हवेलीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये बारामतीसारखा विकसित झालेला तुम्हा आम्हाला सर्वांनाच पाहायला आवडेल. आणि दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना साहजिकच आवडेल. आम्ही सातत्याने कदम वाकवस्तीचा विकासासाठी आम्ही झटत आहोत. असंच आमच्यासारखी संपूर्ण शिरूर हवेलीमध्ये झटणारे कार्यकर्ते दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करून या भागाचा विकासासाठी निश्चितप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांना आवडेल. आणि खरंच संपूर्ण शिरूर हवेलीमध्ये एक आनंदाचं वातावरण या निमित्ताने पाहायला मिळेल.
एकीकडे भाजपमधून प्रदीप कंदांनी जास्तीत जास्त मोठी फिल्डिंग लावली आहे. प्रदीप दादांनाही त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी अशी भाजपची मागणी आहे.
तुमचं मत काय आहे की दादा जरा कोणते दादा पाहिजे तुम्हाला?
दादा तर आता शेवटी आता महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून वरिष्ठ लेवलला ज्या काही जागा वाटपाच्या चर्चा होतील, परंतु दादा आम्हाला अजितदादाच आवडतील.
दोन्ही दादा अजित दादा आवडतील. तर हे होते महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादीचे नेते. हवेलीमधून अजितदादांना त्यांनी या ठिकाणी पसंती दिलेली आहे. धन्यवाद.